नमस्कार, आजचा व्हिडिओ खूपच जास्त इंटरेस्टिंग आणि युजफुल होणार आहे, कारण की मी घेऊन आलेली आहे खूपच महत्त्वाच्या काही टिप्स आणि ट्रिक्स, ज्यामुळे तुम्हाला भरपूर कामामध्ये मदत होईल आणि अवघड कामे सोपी होतील, घरही फ्रीमध्ये ऑर्गनाईज होईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात आणि हो, पूर्ण व्हिडिओ बघा, आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. इथे आपली पहिली टीप आहे साडीसाठी. कपाटामध्ये अशा भरपूर आपण साड्या अडकून हँगरमध्ये ठेवतो, एका लाईनमध्ये तुम्ही पण ठेवत असाल, पण काय होतं, या कधीतरीच वापरातल्या साड्या अशाच अडकून अडकून खराब होतात आणि सगळ्याच साड्या काही आपण कव्हरमध्ये ठेवू शकत नाही किंवा ऑर्गनायझर विकत घेऊ शकत नाही आणि अडकवायला जागा असते, त्यामुळे भरपूर साड्या देखील तिथे बसतात. साडी अडकून अशा प्रकारे हँगरमध्ये ठेवण्या अगोदर हा उपाय करा, म्हणजे तुमची साडी ही व्यवस्थित राहील, कधीच खराब होणार नाही किंवा त्यावरती धूळ बसणार नाही. तर यासाठी बघा, आपल्याकडे असे जुने टी शर्ट असतात किंवा इतर काही शर्ट किंवा इतर कपडा तुम्ही वापरू शकता, पण जसं की सात आठ वर्षाच्या मुलाचा मुलीचं जे टी शर्ट असतं ना, ते इथे तुम्हाला कामी येईल. तर त्याचं छोटं मोठं जरी शर्ट असेल तरी चालेल. आणि आता बघा, इथे आपल्याला काय करायचं आहे, हँगरमध्ये हे शर्ट असं घालायचं, जसं आपण मुलांच्या गळ्यामध्ये शर्ट घालतो तशाच प्रकारे इथे आपल्याला हे शर्ट हँगरमध्ये असं घालून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर खाली हा भाग घेऊन पूर्णपणे ओढून घ्यायचा आणि जरी लांब टी शर्ट असेल तरी आपण त्याला व्यवस्थित करू शकतो, काहीच प्रॉब्लेम येत नाही. आणि सोबतच या गळ्याचा जो भाग उघडा राहतो ना, तिथून आपल्या लक्षातही येते की ही साडी कोणती आहे, म्हणजे सर्व साड्या काही आपल्याला काढून बघायची गरज पडत नाही, लगेचच तुम्हाला जी हवी ती साडी तुम्ही काढून घेऊ शकता. आता बघा, याचा जो खालचा भाग आहे एक्स्ट्राचा, तो अशा प्रकारे आपण आतमध्ये दुमडून घ्यायचा, व्यवस्थित बसतो, अजिबात निघत नाही. जरी वाटलं तरी एखादी पिन किंवा एखादा चिमटा लावा, म्हणजे तुमचं काम होईल, किंवा एखादे जे क्लचर असतात ना तुटलेले हेअर क्लिप्स, त्या देखील लावल्या तरी चालतील, पण गरज पडत नाही. बघू शकता किती छान आपण साडीसाठी कव्हर तयार केलेला आहे. कपाटामध्ये अशा साड्या भरपूर अडकून ठेवा, जुने शर्ट आपल्याकडे असतातच, छान रियूज देखील होईल आणि आपल्याला साड्या देखील व्यवस्थित ठेवता येतील. नक्की ट्राय करा आणि ट्रिक आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. यानंतरची आपली टीप आहे अशा प्रकारच्या स्टोनच्या महागड्या बांगड्यांसाठी. ह्या बांगड्या बघायला गेलं तर खूप सुंदर दिसतात, पण एखादा जर याचा खडा पडला, याचे जे डायमंड असतात ते पडले की लगेचच ते चांगले दिसत नाही, आपण घालत नाही. आणि बऱ्याच वेळा काय होतं, कुठे पर्समध्ये घेऊन गेलं की दुसऱ्या वस्तूंना घासून या बांगड्या खराब होतात. इतर सामानासोबत देखील याला ठेवल्यामुळे बांगड्या खराब होतात. तर याला असं ऑर्गनायझर वेगळं खरेदी करण्यापेक्षा ठेवण्यासाठी जेणेकरून व्यवस्थित राहाव्या, तर आपल्याकडे अशा प्रकारच्या ज्या फ्रूट नेट येतात ना, जे की फळं घालून या जाळ्या येतात, थोड्या थर्माकॉल सारख्या असतात आणि खूप स्पॉन्जी असतो हा पूर्ण भाग, जेणेकरून यामध्ये ठेवलेली वस्तू अजिबात खराब होत नाही. म्हणजे अगदी यामध्ये जर तुम्ही बांगड्या ठेवल्या ना आणि हे जरी हातातून पडलं तरी तुमच्या बांगडीचा एकही खडा निघणार नाही, एवढ्या छान या व्यवस्थित यामध्ये राहतात. आणि एका नेटमध्ये तुम्ही बघू शकता बऱ्याच अशा बांगड्या बसू शकतात. तर मोठे मी असे गोट घेतलेले आहेत, खड्याचे, तर ते पूर्ण मी चार असे यामध्ये टाकणार आहे. अगदी अजून यामध्ये चार पाच बांगड्या व्यवस्थित बसतील. आणि त्यानंतर काय करायचं, हा एक्स्ट्रा भाग असा आतमध्ये टाकायचा जेणेकरून व्यवस्थित राहतं. घरामध्ये देखील अशा प्रकारे बांगड्या ठेवा जेणेकरून पसारा होणार नाही, ऑर्गनाइज राहतील. त्यासोबत कुठे लग्न समारंभात घेऊन जायच्या असतील तर बॅगमध्ये देखील या खराब होणार नाहीत. नक्कीच तुम्ही पण अशा प्रकारे या नेट या जाळीचा वापर करा जेणेकरून आपण याचा खूप छान रियूज करू शकतो. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. आता बघा, यामध्ये असं नाही की फक्त बांगड्याच व्यवस्थित ठेवता येतात, यामध्ये तुम्ही भरपूर अशा व्यवस्थित वस्तू ठेवू शकता. जसं की तुमचं ट्रान्सफर होत आहे, बदली होत आहे, काही सामान शिफ्ट होत आहे, त्यावेळेस ज्या वस्तू तुम्हाला वाटतात की फुटू शकतात तर त्या वस्तू देखील यामध्ये तुम्ही ठेवून अगदी सहज दुसऱ्या ठिकाणी घेऊन जाऊ शकता. हे खूप छान असं स्पॉन्जी असल्यामुळे अजिबात यामधील वस्तू खराब होत नाही, पडली देखील तरीही खराब होत नाही. फळं दबून खराब होऊ नयेत म्हणून या जाळ्या वापरल्या जातात. तसंच इतर वस्तू सेफ ठेवण्यासाठी देखील तुम्ही याचा वापर करू शकता. आपल्या घरी या जाळ्या येतच असतात, अशा प्रकारे फ्रीमध्ये याचा रियूज करा. आणि यानंतरची आपली टीप आहे, तर बघा आपल्याकडे असे भरपूर सॉक्स असतात आजकाल, जसं की ऑफिसला जात असाल किंवा बरेच जण मुलांचे भरपूर सॉक्स असतात आणि घरामध्ये काही ना काही करून दहा पंधरा जोडी तरी सॉक्स निघतात, पण ऐनवेळी तुम्ही जर शोधायला गेलं तर एकच सॉक्स मिळतो, त्याची जोडी सापडत नाही. हा प्रॉब्लेम तुम्हालाही होत असेल, पण आजपासून होणार नाही. कारण की काय होतं, किती घाई गडबड असते आणि प्रत्येक एवढे सॉक्स काढा, ते शोधा आणि त्याचसोबत एक हरवला की दुसरा काही कामाचा राहत नाही. आणि विशेष म्हणजे घरामध्ये जर मोकळे असे सॉक्स ठेवले तर खूप जास्त जागा लागते, पसारा वाटतो. पण या पद्धतीने तुम्ही जर सॉक्स फोल्ड केला तर तुमचे दोन्ही सॉक्स एकाच ठिकाणी मिळतील, हरवणार नाहीत आणि घरही ऑर्गनाइज राहील. बघू शकता एकावरती एक असे सॉक्स ठेवायचे, गुंडाळून घ्यायचे आणि त्यानंतर खालचा जो सॉक्सचा भाग आहे तो अशा प्रकारे वरती घ्यायचा, जेणेकरून आतमध्ये दोन पूर्ण सॉक्स व्यवस्थित बसतात, दिसायलाही चांगलं आणि कमी जागेत जास्त वस्तू बसतील. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. यानंतरची आपली टीप आहे, बघा आपल्याकडे अशा प्रकारच्या कॅप असतात, टोपी, जी की याचा समोरचा आकार काही दिवसांनी असा वेगळाच होतो आणि तो व्यवस्थित घातल्यानंतर सूट होत नाही किंवा व्यवस्थित दिसत नाही, तर त्यासाठी आपण बऱ्याच वेळाला फेकून देतो. फेकून न देता एक छोटंसं काम करायचं आहे, अशा प्रकारचा एखादा ग्लास घ्यायचा किंवा इतर काही अशी गोलाकार वस्तू घ्यायची आणि एक रबर यावरती लावायचं. छोटं रबर सध्या माझ्याकडे नाही म्हणून मी मोठं लावलेलं आहे, किंवा तुम्ही अगदी सहज दोरीने देखील बांधू शकता. असं रात्रभर याला असंच ठेवायचं आणि सकाळी जेव्हा तुम्ही काढून बघाल तर अगदी तुमच्या टोपीचा आकार पहिल्यासारखा नवीन टोपीसारखा तुम्हाला दिसेल. अगदी तुम्हाला याला काही धरून बसायची गरज नाही किंवा टोपी खराब झाली म्हणून फेकून द्यायची गरज नाही. एकदा करून बघा आणि बघू शकता इथे मी आता ग्लास काढलेला आहे आणि टोपीचा आकार अगदी जशी नवी टोपी होती तसाच झालेला आहे. तुम्ही पण अशा प्रकारे टोप्या व्यवस्थित करू शकता. गोलाकार जी टोपी असते ना त्याला देखील आतमध्ये एखादा कपडा ठेवायचा रात्रभर, त्याचा देखील आकार सरळ होतो. आणि यानंतरची आपली टीप आहे, आता बघा आपल्याकडे अशा प्रकारच्या डांबर गोळ्या असतात, याला की घरातील दुर्गंधी घालवण्यासाठी आपण वापरतो किंवा जो कुबट दमट असा वास येतो पावसाळ्यामुळे किंवा ऊन न पडल्यामुळे, त्या वास घालवण्यासाठी टॉयलेट बाथरूममध्ये इतर ठिकाणी आपण घाण वास घालवण्यासाठी याला वापरतो. पण बऱ्याच जणांना डांबर गोळीचा वास आवडत नाही. तुम्ही पाहिला असेल, कारण की याचा खूप जास्त उग्र वास असतो आणि भरपूर दिवस याचा वास राहतो. पण आता घरातील दुर्गंधी तर घालवायची आहे आणि एवढे महागडे रूम फ्रेशनर वापरण्यापेक्षा स्वस्तातली डांबर गोळी कधीही परवडली. पण वास सहन याचा होत नसेल तर यासाठी काय करायचं, डांबर गोळी कधीही अशीच ठेवायची नाही. ती कपाटात ठेवत असाल किंवा टॉयलेट बाथरूम किचन कुठेही याला ठेवताना एक टिश्यू पेपर घ्यायचा किंवा एखादा कागद घ्यायचा, त्यामध्ये डांबर गोळी टाकायची आणि त्यावरती टॅल्कम पावडर टाकायचं. कोणतंही सुगंधित पावडर थोडंसं टाकायचं आणि याला असं गुंडाळून व्यवस्थित तुम्हाला जिथे ठेवायचं आहे तिथे ठेवायचं. पण त्या अगोदर काय करायचं, याला जेव्हा आपण असं बांधतो ना तर टिश्यू पेपर कसा पातळ असतो, छिद्र असतात, तर यामधून डांबर गोळीचा पावडरचा वास येईल. पण जर जाड पेपर असेल, कपडा असेल तर त्याला छिद्र पाडायचे, जेणेकरून यामधून याचा सुगंध येत राहील. आणि इथे आपण जे पावडर वापरलेलं आहे ना त्यामुळे काय होतं, डांबर गोळीचा जो खूप जास्त तीव्र असा वास असतो ना तो कमी होतो आणि पावडर टाकल्यामुळे छान यामधून सुगंध येतो आणि दुर्गंधी निघून जाते. डांबर गोळीचा वास सहन होत नसेल तर तो देखील प्रॉब्लेम दूर होतो. एकदा करून बघा, जास्त करून तर टॉयलेटमध्ये याचा खूप जास्त फायदा होतो. आजकाल रूम फ्रेशनर खूप जास्त महाग झालेले आहेत, तर अशा पद्धतीने तुम्ही भरपूर पैसे वाचवू शकता. कपाटामध्ये देखील बऱ्याच वेळा कपडे ठेवून ठेवून त्याचा वास येतो, तर अशा प्रकारे ठेवा जेणेकरून डांबर गोळीचा आणि पावडरच्या वासाने खूप छान तुम्हाला फ्रेश फील होईल आणि कपड्यामधून घाण वास येणार नाही. तर बघा अशा प्रकारे मी याला फ्लश टँकवरती ठेवलेला आहे. तुम्ही इथे आजूबाजूला कुठेही खिडकी असेल काही असेल तर तिथे देखील याला ठेवू शकता. अचानक पाहुणे आले की घराची स्वच्छता करायचं म्हणलं की भरपूर वेळ जातो, पण अशा प्रकारे तुम्ही पूर्वतयारी करून ठेवली तर तुम्हाला भरपूर मदत होईल. आणि सर्वात जास्त तुम्हाला कोणती टीप आवडली ती मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.